वाहतूक कोंडी, अरुंद रस्ते अशा अनेक गोष्टींमुळे आज सर्वच नागरिक त्रस्त झालेत. प्रत्येकजण आपला जीव मुठीत धरून रस्त्यावरून जात असतो. या समस्यांमुळे नागरिकांना आपले प्राण गमवावे लागतात. याच वाहतूक कोंडीच्या समस्येला बळी पडली एक महिला. मंगळवारी वाघोली येथे pune नगर रोडवरती आठवडे बाजारातून बाजार आपल्या दुचाकीवरून घरी घेऊन जात असताना जोडप्याचा apghat झाला. या अपघातात चौसष्ट वर्षीय महिलेचा जागीच मृत्यू झाला, तर त्या महिलेचा पती किरकोळ जखमी झाला. या घटनेविषयी आमचे सिनियर करस्पॉन्डंट सुरेश वांडेकर यांनी फोनवरून अधिक माहिती दिली.
आज दुपारी pune नगर रोडवरून आपल्या स्कूटीवरून पती पत्नी बाजार करून घरी जात असताना पुण्यावरून नगरकडे जाणारा वाळून भरलेला डंपर जात असताना या डंपरचा स्कूटीला धक्का लागल्याने या धक्क्यामध्ये या स्कूटीवरील चौसष्ट वर्षीय महिला खाली पडली आणि या डंपरच्या मागच्या टायरच्या टायर खाली आल्याने या महिलेचा यावेळी जागीच मृत्यू झाला. तर या यावेळी या महिलेचा पती किरकोळ जखमी झाला. या महिलेला जवळच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले तेव्हा डॉक्टरांनी या महिला मृत घोषित केले. मात्र या गर्दीचा फायदा घेत डंपर चालक पसार झाला होता आणि pune नगर महामार्गावर ट्रॉफिक एक अर्ध्या तासासाठी जाम झाली होती. यावेळी लोणीकंद पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी या घटनेच्या ठिकाणी दाखल झाले आणि ही वाहतूक या पोलिसांनी सुरळीत केली.
वाघोली pune नगर रोडवरती वाहतूक कोंडी कायम असते. हा प्रश्न इतका गंभीर असताना याकडे कोणीही गांभीर्याने पाहत नाही. या वाहतूक कोंडीमुळे नागरिकांचे प्राण असेच जात राहणार का? यावरती काहीतरी ठोस उपाययोजना होण्याची मागणी नागरिकांमधून होत आहे. वृत्तसंकलन विभाग, nation one T V, Wagholi.